नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अनिकेत. स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहे off road राईडसाठी. तर off road राईडचं ठिकाण आपलं कोल्हापूरमधीलच आहे, अं, rangna किल्ला. rangna किल्ल्यावरती आपण off road राईडसाठी जातोय. याचं कारण असं की एक्सपर्स आहे माझ्याकडे आता आणि कोल्हापूरमधील हिरो ग्रुप, एक्सपर्सवाल्यांचा ग्रुप, त्यांनी ही राईड आयोजित केलेली आहे. आता मी पोचलो आहे मुदाळ तिट्टा या ठिकाणी आणि जे बाकीचे जे मेंबर्स आहेत ते कोल्हापूरमधून मला आता इथे मुदाळ तिट्टा इथे जॉईन होतील. पूर्णपणे ऑफ रोडचा थ्रिल असणार आहे, बघूयात. कारण की आपला एक मित्र होता, त्याने आपल्याला एक सजेशन दिलं बाबा पुढचा मडगाड पण काढून ठेव, एवढा चिखल तिथं असण्याची शक्यता आहे. तर पाहूयात. एक दहा पंधरा मिनिट झाले आता मी तर वेट करतोय. हम्म, तोपर्यंत तुम्हाला गाडीची कंडिशन दाखवतो. आणि आता आपल्या ऑफ रोडचं थ्रिलिंग स्टार्ट होणार आहे इथून. हा समोर एक ओढा आहे, या ओढ्यातनं आपल्याला पलीकडे जायचं आहे. एक वीस गाड्या किंवा वीस बाईक्स आपल्याकडे आहेत. तर बघूयात आपण कसं जातो किंवा काय करतो. ओय शे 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 शे
आली तो पहिला टाकायला नको पाहिजे.
आ it's okay,
नाही नाही येणार.
असू दे असू दे, वेल डन. आणि आता आपण ट्रायल घेत होतो पलीकडल्या रस्त्यावरती जाण्यासाठी आणि त्या पहिल्या ट्रायलमध्येच एक थरारक अशी गोष्ट घडलेली आहे की आता काय होते बघत बाबा. तर आता विषय असा आहे की हा आपण जो रोड बघतोय तो रोड आधी नव्हता आणि ते माझ्या पाठीमागे जे पाणी आहे त्या पाण्यातून सर्वांना जायला लागायचं. आता ते <laughs> छोटा पाण्यातला off road बघून विचार करावं मी तर ह्याच रस्त्यानं जायला पाहिजे आपल्याला. हे बघा, त्या साईडने पाणी आहे आणि दुसऱ्या साईडला ते पाणी निघते. मग तिथून खालून गाडी आपल्याला काढून त्या साईडने त्या रोडला टच व्हायचं आहे. तर ब्रिजवरनं जायचं काय पाण्यातनं जायचं ते बघत बाबा, खतरनाक.
चला आपण जाऊयात वरती आता. चला तर अशा पद्धतीनं हा off road मी तर स्किप केलेला आहे. मी म्हणजे बऱ्याच लोकांनी स्किप केलेला आहे, कारण एवढा सोपा नाही आहे. अजून पुढे जाऊन बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पाऊस आला, पाऊस आला. Come on, come on, Aniket. जबरदस्त. अरे ते bag, tank bag. Come on, come on. आणि off road राईडचा असा थ्रिल चालू आहे का नाही, सगळ्याची वाट लागलेला आहे जबरदस्त. आता घरला गाडी तेवढी व्यवस्थित जाऊ दे म्हणजे झालं. मज्जा गेलो मज्जा, जबरदस्त. नुसतं off road, नुसतं off road. अरे off road करलाय off road. आपली बाईक आणि या बाईकचं चाक आया आया इथं गेले, म्हणजे लेवल आपल्याला समजत असेल. जबरदस्त जबरदस्त मजा यायला लागल्या. फक्त काय सांभाळून जायला लागते. आपले मित्र आहेत थोडा व्यवस्थित, जे आपल्याला सपोर्ट करतायत. पण आता आपण बघू शकतोय माझी बाईक कशा पद्धतीने रुतलेल्या आहेत. रुतलेल्या म्हणजे जस्ट आता फोटो काढायला मी उतरलो, पण जबरदस्त जबरदस्त अमेझिंग. आता पाऊस चालू झालाय, पाऊस चालू झालाय आणि सीन म्हणजे सीन बघण्यासारखे आहेत, सिनिक क्लास क्लास. पुढे एक गँग आहे, ते थांबल्या. आता भावानं आपल्याला बरोबर सांगितलेलं की पुढचं मडगाड काढून ये. खतरनाक. Not easy, not easy. काढतो काढतो काढतो. आईला. तो साधा वडा पार करायला आला नाही आणि तो पाठीमागचा काय पार केला असता. खतरनाक. स्टँड पण काढायला पाहिजे होतं. इकडे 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 राईट. फोटो काढलं राव.
अडक्या अडक्या
हो, पावसात घाम आला अक्षरशः पावसात घाम. अजून rangna किल्ला लय लांब आहे. दोन ठिकाणी गाडी अडकली. एकदा चेष्टात अडकवली, मग काय होते म्हणून. दुसऱ्यांदा परत पाण्यात गाडी घातली. एवढा चिखल की गाडीचं इंजिन पूर्ण बेस लेवलला आलं होतं, पूर्ण गाडी रुतलेली. बरीच ताकद लावली, निघत नाही. परत आपले मित्र आहेत, दोन तीन मित्र, त्यांनी मला हेल्प केली. आणि त्यानंतर आपली गाडी बाहेर आल्या. इकडं आपली गाडी आहे आणि या या भावाची गाडी परत अडकल्या. ऑफ रोडला आलोय, काय दगड उचलाय आलोय काय समजा. आई शपथ, खतरनाक.
फायनली आपण किल्ल्यावरती पोहोचलो आहे आणि आता वॉकिंग डिस्टन्स आपल्याला पार करायचा आहे पूर्णपणे. हा पण जबरदस्तच आहे. दाखवतो. या पद्धतीचा ट्रेक आपल्याला करत करत जायचा आहे. डिफिकल्टी लेवल जराशी जास्तच आहे. मी एक्सपेक्ट केलं नव्हतं एवढं डेंजर असेल. गाडी किल्ल्यावरती जाते हे माहीत होतं, पण एवढी कसरत करून जात्या हा अनुभव पहिल्यांदाच आहे बाबा. जबरदस्त जबरदस्त. बघायचं आहे हा खतरनाक क्लास. तर आता आपण घरी जातोय. घरी जाताना दोन तीन मोठे इन्सिडेंट झाले. तीन मोठे इन्सिडेंटमधले ॲक्च्युली मी तीन वेळा पडलो. तीन वेळा पडलो, त्यातलं एकदा मेजर पडलो आणि दोन वेळा नॉर्मल पडलो.
हो हो हो. Oh my God.
Major पडलो ते जबरदस्त, हाताला जरासं लागलं. पण आता पुढं परत गाड्या आपल्या अडकल्यात, गाड्या काढायला पण चाललोय. हे तुम्ही पाहू शकता, पाऊस पाऊस एवढा तुफान झाला की नाही, सगळ्या रस्त्यावरून फक्त पाणीच पाणी आहे. हे बघा, off road फक्त गाडी एक्सपर्ट असून का उपयोग नाही, तेवढा एक्सपिरियन्स पण पाहिजे, जजमेंट पण पाहिजे. तुफान. हे आता तुम्हाला हा रोड दिसतोय, पण इथे बऱ्यापैकी ना दोन तीन फुटावरती खड्डे आहेत. आणि आपले जे भाऊ आहेत त्यांनी मला बऱ्याच वेळा मदत केली. गाडी माझी बऱ्याच वेळा पडली असती, कारण की पाय ठेवल तिथं सगळा चिखलच. तर अशा पद्धतीने आपला rangna bike off roading trail संपलेला आहे. जिथून आपण सुरुवात केली होती त्याच लोकेशनला आता आपण आलो आहे.
खूप थ्रिल केलं, मजा आली. तेवढंच रिस्की होतं, डेंजर होतं, पण मेंबर्स आपले जबरदस्त होते, त्यामुळे त्यांनी आपल्याला प्रत्येक ठिकाणी हेल्प केली. या ट्रे या ट्रेकची किंवा सॉरी या राईडची जी डिफिकल्टी लेवल होती ते एक्स्ट्रीम हाय होती, कारण पायथ्यापासून पूर्ण गडापर्यंत गाडी घेऊन जाणं कायची गोष्ट नव्हती, कारण की त्यात पाऊस पडला आहे, माती वगैरे वाहून गेले, सगळे चिखल झाला आहे. जबरदस्त मजा आली. चला तर आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइम.